हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. नवरात्री स्पेशल आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रे कलरच्या साड्यांचे लेटेस्ट आणि ट्रेंडिंग पॅटर्न पाहणार आहोत. जर तुम्ही ही ग्रे कलरची नवीन साडी खरेदी करणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे लेटेस्ट पॅटर्न नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल ग्रे कलरच्या सॉफ्ट ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर थ्रेड फ्लावर एम्ब्रॉयडरीचे सुंदर वर्क केलेले आहे. मॉडर्न आणि स्मार्ट लुक देणाऱ्या या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे. सध्या अशा जॉर्जेटच्या थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कच्याही साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर मल्टी कलरमध्ये एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतात. अशा चिकनकारी वर्कच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये केलेले जरी आणि सिक्वेन वर्क साडीचा रिचनेस अधिक वाढवतात आणि स्मार्ट सुंदर लुक देतात. सध्या अशा कॉटन सिल्कच्या सॉफ्ट प्रिंटेड वर्कच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीला जरीचा काठ असल्याने या साड्या अधिक रिच आणि रॉयल वाटतात. जर तुम्हाला ग्रे कलरमध्ये डिझायनर पॅटर्न हवा असेल तर तुम्ही अशा ट्रेंडिंग डिजिटल अजरक प्रिंटेड कांथा वर्क आणि सिक्वेन टचअप असलेल्या साड्याही खरेदी करू शकता. या साड्या देखील खूपच सुंदर वाटतात. सध्या अशा व्हाईट थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कच्या जिम्मीचू साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. मॉडर्न आणि यंग दिसायचे असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. ग्रे कलरमध्ये अशा कॉटन साड्याही तुम्ही खरेदी करू शकता. जास्त वयांच्या स्त्रियांवर कम्फर्टेबल आणि तितक्याच स्टायलिश दिसतात. रिच, रॉयल आणि एलिगंट लुक देणाऱ्या अशा लिनन साड्याही तुम्ही खरेदी करू शकता. या साडीसोबत साडीला कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज पीसही मिळतो, जो साडीचे सौंदर्य अधिक खुलवतो. जर तुम्हाला फॅन्सी डिझायनर साडी हवी असेल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या व्हाईट थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि बुटी वर्कच्या साड्या, सॉफ्ट ऑर्गेन्झा साड्या तुम्ही खरेदी करू शकता. या साड्याही खूपच मॉडर्न आणि क्लासी वाटतात. सध्या अशा सॅटिन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. गोल्डन लहरिया फॉईल प्रिंटमध्ये आणि कटवर्क बॉर्डरमध्ये या साड्या खूपच स्मार्ट आणि हाय क्लास वाटतात. जर तुम्हाला सिंपल प्लेन साडी निवडायची असेल तर त्यावर कॉन्ट्रास्टिंग कलरचा प्लेन किंवा प्रिंटेड ब्लाऊज घालण्यासाठी निवडा. लुक खूप जास्त इन्हान्स होतो. ग्रे कलरच्या साडीसोबत ग्रे कलरचा ब्लाऊज हा खूप बेसिक आणि सिंपल लुक वाटतो. पण ग्रे कलरच्या साडीला तुम्हाला अधिक ब्युटिफुल आणि स्टायलिश बनवायचं असेल तर साडीवर कॉन्ट्रास्टिंग कलरचा ब्लाऊज नक्कीच पेअर करा. साडीवर कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज पेअर केल्यावर तुमचा सिंपल साडीलाही खूपच स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.